नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे वि इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग, जरी ज्ञानाचे नि प्रकाशे परतत्वी दिठी न पैसे, ते स्फूर्तीची असे अंध होऊनी. ज्ञानेश्वरीतील अध्याय तेरा, ओवी क्रमांक सहाशे अठ्ठावीस. परतत्व म्हणजे परब्रह्म हेच खरं ज्ञेय होय. महंतानं तेच जाणून घेतलं पाहिजे. परब्रह्माचं ज्ञान त्याला झालं पाहिजे. जर ज्ञानाच्या प्रकाशामुळे परमात्म्याच्या ठिकाणी बुद्धीचा प्रवेश होत नसेल तर ती बुद्धी आंधळी होऊन राहिली आहे असं म्हटलं पाहिजे. आंधळ्या माणसाच्या हातात झगमगता दिवा दिला तरी आंधळ्याला त्याचा काहीच उपयोग नसतो. मुळात दृष्टीच नसेल तर नुसता दिवा काय करणार? तशीच मूळ बुद्धीच आंधळी असेल तर परब्रह्माचं ज्ञान होणार कसं? म्हणून ज्ञान जेवढं दाखवील तेवढं सगळं ज्ञेय वस्तुरूपच असतं. पण ती ज्ञेय वस्तू पाहण्यासाठी बुद्धी शुद्ध असली पाहिजे. इथं ज्ञानदेवांना लौकिक ज्ञान आणि पारलौकिक ज्ञान या दोहोंमधला फरक अभिप्रेत आहे. माणूस सामान्यपणे ऐहिक गोष्टीचं ज्ञान करून घेण्यासाठी आपली बुद्धी वापरतो. या ऐहिकाच्या ज्ञानामुळे त्याला शरीर सुख मिळतं. तोटी फिरवल्याबरोबर नळातून पाणी येतं. बटन दाबल्यावर दिवा लागतो किंवा पंखा सुरू होतो. निसर्ग सृष्टीतल्या वस्तुमात्राचं संशोधन करून माणसानं पंचमहाभूतं आपल्या सेवेला जुंपली. त्यातून त्याला भौतिक सुखसोयी मिळाल्या. पण या सुखसोयी जशा वाढल्या गेल्या तसं खरं सुख दुरावत चाललं. वासना जशा वाढत जातात तसं असमाधान देखील वाढतच राहतं. मनाची तृप्ती होत नाही. या भौतिक सुखाची लालसा झटकून टाकून महंत आत्मसुखाचा शोध घेतो. परमेश्वर प्राप्तीच्या परमानंदाचं ज्ञान हेच त्याचं ध्येय बनतं.